तर मित्रांनो, आता आपण मतलब आपल्या भारतातल्या सगळ्यात लास्ट ब्रिजवर आहे, जो की बंबन ब्रिज आहे. बघू शकता आपल्या मागे. मित्रांनो, मस्तपैकी इथे रेनकोट घेऊन घेतला, हा बघू शकता तुम्ही मस्त जगा. तर मित्रांनो, खूप जोरात पाणी पडत होतं. आता इथे थांबलो, चहा प्याला आणि थोडं बरं वाटायला लागलं. बघू शकता सगळं सगळं पाणीच पाणी. आपली सायकल इथे उभी करून ठेवली, स्लिपिंग बॅग झाकून ठेवली आणि स्लिपिंग बॅग पण ओली झाली आज. मला विचारच पडला काय करायचं होतं. तिथं जाऊन रूम भेटली तर बरं आहे, नाहीतर मग तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, आपण समुद्राच्या जवळ आलो. सगळ्यांना आणि एक आनंदाची बातमी की आपल्या इथून फक्त आणि फक्त रामेश्वरम हे साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावर आहे. आज आपण रामेश्वरमला पोहोचतो आणि बघू शकता रातचा मुक्काम आपला अशा एका petrol pump petrol pump sorry मंदिरावरती होता. हां, हे बघा, हे आपले टेंट, ते भाऊचं टेंट आणि असं एक मंदिर आहे गणपती बाप्पाचं. या मंदिरावरती रात्री आपला मुक्काम होता आणि हा रस्ता सरळ रामेश्वरमला. मित्रांनो, खरं जग आता आपली सायकल आपण चार महिने झाले ट्रॅव्हलिंग करून इथं पोहोचलो. एक खरंच आनंदाची बातमी आहे. तर पटापट टेंट आवरतो आणि निघतो समोर. मित्रांनो, मस्तपैकी आपला टेंट आवरला आणि सगळं सगळं सामान सायकलवर पॅक केलं, बघू शकता. आणि होऊ शकते असं की रोमित भाऊसोबत हे आपलं लास्टचं टेंट लावणं होऊ शकते, बरोबर ना भाऊ? ठीक आहे. त्याच्यानंतर आपण आता एका धर्मशाळेवरती थांबू रात्री, जो की आपला मुक्काम राहील. आणि मेन विषय म्हणजे आता कसं प्रवासामध्ये सगळे भेटतात, सगळे लिमिटेड टाइमासाठी सोबत असतात भाई, बराबर ना? सब लोग लिमिटेड टाइम के लिए साथ में रहते हैं, बराबर?
बिल्कुल बिल्कुल, समय की अपनी सारणी होती है। जब समय अपना समय दे के चला जाता है, उसके बाद वो कभी लौट के नहीं आता।
लौट के नहीं आता, बराबर.
ठीक है, दो चार दिन का जो प्रवास साथ में था, भगवान मैं तो कहता हूँ उनकी यात्रा आगे की मंगलमय करे। और रामेश्वरम में शायद हम आगे अलग हो जाए, क्योंकि मेरा रूट दूसरा है और भाई का रूट दूसरा है। तो याद करना इस योगी भाई को भी बाद में कि भाई कभी कहीं मिले थे। जय श्री महाकाल.
बरोबर. तर मित्रांनो, अजून दोन दिवस तर कमी जास्त सोबत आहे, एक दोन दिवस. तर इथून रामेश्वरम, रामेश्वरम त्यांचा रोड ओडिसा, त्यांना ओडिसाला जायचं आहे, मला खाली जायचं आहे केरळला. तर चला जाऊया आता, आटपू लवकर पटापट झालं सगळं सामान आटपलं, बस सायकल घेऊन निघायचं. मित्रांनो, मस्त मध्ये हे दुकान भेटले, दुकानाहून हे टी शर्ट घेतल्या, बघू शकता. ते चांगली वाटली कलर आणि भाऊनं थोडं काहीतरी चांगलं, मग हा कलर ओके वाटला तर चला हा कलर घेतला आणि फुल बायाची टी शर्ट घेतली, कारण की हात काळे पडत होते सगळे म्हणून. ओके, आणि चला जाऊया आता समोर. एक ब्लॅक कलरची घ्यायची होती, पण भाऊ म्हणले ब्लॅक कलर नको, <laughs> ब्लॅक कलर ले मत, तेरे ऊपर सूट नाही करता इसकी वजह से. तर चला आता निघूया इथून समोर.
ओके वाटली टी शर्ट, काही विषय नाही. आणि जे पाहिजे होती ती भेटली नाही. अजून एक अजून एक कलर आहे, ते पण घ्यायचा आहे. तर चला जाऊया आता समोर. हर हर महादेव. तर मित्रांनो, जो हा मार्ग दिसते तुम्हाला, एक नंबर शॉर्टकट घेतला. आणि काय रस्ता आहे भावांनो, खरं सांगतो, एक गजब लय डेंजर रस्ता मस्तपैकी. आता आपल्या गोप्रोमध्ये थोडी चार्जिंग नाही म्हणून आपल्या फोनने शूट करता. गोप्रो इथं लावलाय आणि बघा समोर रस्ता, एक आता अतिशय सुंदर रस्ता आहे. आणि हा जो रस्ता आहे ना मित्रांनो, असं वाटत आहे की कधी संपोच ना. आणि मी काही हे बघा, मोर मोर ओरडला इथं. वाव, एक अतिशय सुंदर अशी जागा आहे. आणि अशी जागा असल्यावर आणखी पाहिजे तरी काय मित्रांनो, खरंच. अरे जबरदस्त, एक नंबर सुंदर. बघा समोर पण. चला भावांनो, जाऊया आता समोरून जाऊन. आपल्याला रामेश्वरमसाठी वळायचं आहे. एक दहा ते पंधरा किलोमीटर समोर जाऊन. आणि अशा रस्त्यावरती आपण आलोय, खरंच लय भारी वाटत आहे. आणि कमेंट करून सांगा टी शर्ट कशी वाटते तर. तर मित्रांनो, हे जे हाती तुम्हाला दिसते याचं नाव पालंगेलंगी आहे. हर हर महादेव मित्रांनो, मी दत्ता बोरकर, मी करता संपूर्ण भारत यात्रा. आणि मित्रांनो, मी आता तामिळनाडूमध्ये आहे. आणि तामिळनाडूमध्ये हे पाम, ते पामचं काहीतरी पेळ असते, ते बघ की असं त्यापासून पाम तेल बनते. आणि हे बघू शकता, हे याचं एक हे इथलं खाल्ल्या जाते हे आपल्या तामिळनाडूमध्ये, जे की याला खूप जास्त हेल्दी मानलं जाते. मेन म्हणजे कसं खाऊ बे आले त्या दुकानवाल्याने दिलं मला, म्हणलं हे खा, हे आमच्या इकडे फेमस आहे. आता मित्रांनो फेमस आहे, पण हे खाऊ कसं?
अरे इसका टेस्ट ऐसा जैसे शकरकंदी का
अबे इसका टेस्ट कडवा आहे बे.
ना, तूने गलत खाया.
तर चला मित्रांनो, याला शिलतो आणि खातो. कसं खायचं आहे काय माहीत. अबे इसको कैसे खाऊ बे? हा अरे सॉरी सॉरी सॉरी, हे बघा, हे शिलून खा लागते, मी तसंच खाऊ राहिलो. <laughs> दोन मिनटं. हां हे बघा मित्रांनो, हे वरची कवर आहे आणि हम्म एक नंबर टेस्ट आहे हो मित्र, हो खरंच. आणि हे तामिळनाडूमध्ये खूप जास्त प्रकारे म्हणजे हेल्दी मानल्या जाते आणि खाल्ल्या जाते. हेल्दी आहेच हे मानल्या काय जाते. अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जुळे राहा. हर हर महादेव. पाऊस झाला सुरू आहे, बघू शकता, खतरनाक पैकी. आणि त्यांनी ते फळ दिलं होतं खायला, ते खाल्लं. हे पहा, एक नंबर जबरदस्त लागलं. हम्म पाणी डेंजर पडत आहे, पण सगळं सगळं पाणी जमा झालं. चला चला अजून एक पंधरा ते वीस मिनिटं अडी थांबू. आपला कॅमेरा आतमध्ये चाल चार्जिंग लायला म्हणून थोडा मोबाईल ब्लॉक करू. आपल्या पॉवर बँकमध्ये बिलकुल चार्जिंग नाही आता, जे की याच्यामुळे मेन म्हणजे सोलर पॅनल घेतलं. सोलर पॅनल यूज करू यूज करू का यूज काही त्याचा घंटा यूज नाही होऊ राहिला अजून.
पाणी जास्त पुरवलं. अजून बी चाळीस ते पन्नास किलोमीटर रामेश्वरम राहिलं आणि दातामध्ये अडकलं. गेले अर्धा तास झाले इथं पाणी चालू आहे, डोक्याला लागलं माया. तर मी मित्रांनो गेले अर्धा तास झाले इथं पाणी सुरू आहे आता. तर आता निघतोय आपण इथून. तर गोप्रोमध्ये आतापर्यंत चार्जिंग नव्हती म्हणून मोबाईलने शूट करायला लागलं. अरे बापरे, चला मोसम मस्त आहे आजचा. हे तर निघलं पण पुढे जिंदगी हा एक नंबर वाटतंय खरंच, मस्त मजा. आणि इकडलं खरंच वातावरण लय मस्त आहे, लय मस्त. अरे बघा भावांनो, खरंच असा जो अतिशय आनंद आहे ना या गोष्टीचा, तो आनंद घ्या. हे बघा आपली सायकल, जोडीदार आणि समोर आपण मस्त. एक दोन किलोमीटर पुढे आलो तिथून आणि खूप जोरात पाणी पाऊस झाला सुरू, सगळं कपडे ओले झाले, पाहू शकतो चिपकलं सगळे कपडे. तर जाऊ दे. हे बघू शकता अशा एका जागेवरती गावातून चाललो, अशा एका जागेवरती खोपड्यात थांबलो. थोडा वेळ थांबतो आणि पुढे जातो. रामेश्वरम इथून काहीतरी एक साठ किलोमीटर म्हणजे पन्नास ते साठ किलोमीटर राहिलं. सायंकाळपर्यंत आज पण मला असं वाटत नाही की निघीन म्हणून. भाई लगता है निकल जाएगा किलोमीटर?
निकल तो जाएगा.
<laughs> हंस रहा है भाई, कोई ना, ठीक आहे भाऊ. मित्रांनो त्या नॉर्मल रस्त्यावर निघलो आणि या मोठ्या रस्त्यावर लागलो. बघू शकता मोठा हायवे, आणि हा हायवे सरळ मोठ्या हायवेला भेटून तिकडे रामेश्वरमच्या साईडला खाली जाते. आणि मित्रांनो एक गुगल मॅपचा जो स्क्रीनशॉट आहे तो वर लावतो, बघू शकता आता मी सध्या कुठे पोहोचलो. आणि सांगता नाही का अतिशय आनंदाची गोष्ट की खरंच एवढं महाराष्ट्र कुठे आपलं, मी कुठं आता. खरंच एक म्हणजे बघू शकता तुम्ही आता गुगल मॅपवर जो वर लावला आहे मी ना, म्हणजे साईडला पण लावला आहे. विचार नव्हता केला कधी स्वप्नामध्ये की एवढ्या दूर मी सायकल घेऊन माझी एवढ्या ठिकाणी येऊन. विचार तर स्वप्न खूप मोठे होते पण ते साकार करायला. आणि टी शर्ट आजच घेतली, नेपाळी टी शर्ट तीच झाली. पण कॅमेऱ्यामध्ये एवढं विजिबल नाही होणार, पण काळी काळी पडली. जाऊ दे, काही विषय नाही. पिवळा कलर आपल्याला ओके दिसू राहिला. चला निघूया आता. याने पाणी आणलं, आता इथं पाण्यासाठी थांबलो होतो पेट्रोल पंपावरती. निघूया आता समोर. तर मित्रांनो आता लागलो आपण मेन हायवेवर आणि इथून फक्त आणि फक्त तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर रामेश्वरम. आणि तो म्हणत फक्त फक्त आणि रामेश्वरम तर किलोमीटर सांगू राहिला, दाखवतो कधी तर दाखवतो दाखवतो सगळ्यांना, रामेश्वरम पण दाखवतो. पण मेन विषय आम्ही शॉर्टकट घेतला थोडा, म्हणून त्याच्यामुळे थोडं लेट झालं पोहोचायला. आणि मेन म्हणजे याच्यात पाणी पण पोहोच पाणी पण पडत होतं, त्याच्यामुळे आणू आणखी लेट झालो आम्ही. तर चाळीस चाळीस किलोमीटर काहीच नाही, एक काय एक म्हणजे दोन ते तीन तास कमीत कमी, आणि जास्तीत जास्त पुरा दिवस जर पाणी पडलं तर. तर चला मस्तपैकी एन्जॉय करत आपण चाललो. हा बघा रोड. मित्रांनो आपण आता धनुषकोडीच्या फक्त आणि फक्त बावन्न किलोमीटर दूर आलो, जे की रामेश्वरम इथून पस्तीस किलोमीटर आणि तिथून धनुषकोडी आहे काहीतरी प्लस किलोमीटर. हे बघू शकता धनुषकोडी फक्त आणि फक्त बावन्न किलोमीटर. आणि सांगताना खरंच एक अशी वेगळीच खुशी आहे चेहऱ्यावरती, कारण की मित्रांनो सोपं नाही एवढं ट्रॅव्हलिंग करून म्हणजे सायकल चालवून इथपर्यंत येणं.
तर चला जाऊया आता. तर मित्र आहेत ते गेले समोर, योगीजी. तर मित्रांनो आता आणि फक्त आणि फक्त रामेश्वरम. किती वेळ बोललो मी काय माहिती कॅमेऱ्यामध्ये ही गोष्ट की रामेश्वरम एवढं राहिलं तेवढं राहिलं. आता रामेश्वरम एकोणतीस किलोमीटर राहिलं. तर कारण की इकडे पाणी सुरू आहे म्हणून मित्रांनो पोहोचायला टाईम लागू राहिला, बाकी काही विषय नाही. बाकी मस्तपैकी प्रवास सुरू आहे. हे बघा. तर मित्रांनो आता खूप जास्त जोरात पाणी पडू राहिलं, बघू शकता समोर सगळा सगळा रस्ता, आणि खूप जास्त जोरात पाणी पडू राहिलं म्हणून मी इथं थांबलो. आणि जे योगीजी होते ते समोर निघून गेले, त्यांना आवाज दिला पण त्याला ऐकायला आलं की नाही आलं ते काय माहिती, राम जाणे, पण ते समोरच निघून गेले डायरेक्ट. तर मी इथं थांबलो, म्हणलं थोडं पाणी कमी होऊ द्या मग जाऊया समोर, कारण की सगळ्या वस्तू आहेत त्या ओल्या झाल्या नाही पाहिजे. बघू शकता रामेश्वरम काही नाही, इथून फक्त आणि फक्त पंचवीस किलोमीटर दूर आहे आणि त्यांना खूप जास्त घाई झाली वाटते जायची. हे बघा माझी स्लिपिंग बॅग आणि बॅग सगळं झाकून ठेवलं, आणि खालच्या ज्या बॅगा ते वॉटरप्रूफ आहे, याचं काही टेन्शन नाही दोन्ही बॅगायचं, त्याच्यानं काही टेन्शन नाही कोण्या गोष्टीचं. आणि माणसाला एवढी घाई झाली की माणूस डायरेक्ट समोर निघून गेला, माणसानं मागं पण पाहिलं नाही की आहे की नाही आहे कोणी. तर चला त्यांना कॉल करू आणि बघू काय होते. तर एवढ्या पाण्यात आपण ओलं होऊन सायकल चालवलो, आपल्या सायकलची चेन पडली. दोन मिनटं. तर मित्रांनो खूप जोरात पाणी पडत होतं, आता इथे थांबलो, चहा प्याला आणि थोडं बरं वाटायला लागलं. बघू शकता सगळं सगळं पाणीच पाणी. आपली सायकल इथं उभं करून ठेवली, स्लिपिंग बॅग झाकून ठेवली आणि स्लिपिंग बॅग पण ओली झाली. आज मला विचारच पडला काय करायचं होतं. तिथं जाऊन रूम भेटली तर बरं आहे, नाहीतर मग तर लग गए लंके. रात्री झोपायची पण वाट लागली आता अशा गावात. बघूया काय होते. तर सध्या तर थोडं फ्रेश. अजून किती किलोमीटर जायचं?
आ, अभी उन्नीस अठारह उन्नीस किलोमीटर दूर है। अभी मैं दिखाता हूँ, अभी आपको फोन दिखाते हैं अपना।
तर भेज की यार
और बारिश में बुरा हाल है तमिलनाडु में, ये देखो देखो ये देखो अट्ठारह किलोमीटर अभी बाकी है और अट्ठारह किलोमीटर है और पंबन ब्रिज जल्दी आने वाला है अभी।
बारिश पैंतीस मिनट लगेंगे, अट्ठारह किलोमीटर बाकी. पंबन ब्रिज,
हाँ, हम अट्ठारह किलोमीटर पीछे हैं और बस जस्ट ये खत्म होगा, उसके बाद पंबन ब्रिज शुरू होगा।
पंबन ब्रिज.
पंबन ब्रिज शुरू होके पार करते ही हम रामेश्वरम में पहुंच जाएंगे।
अरे अरे महादेव,
और वहाँ रा, रामेश्वरम का वीडियो देखना बिल्कुल मत भूलना, क्योंकि भाई के साथ शायद कोलैबोरेशन हो जाए बाद में,
अरे भाई बिलकुल हो जाएगा, कोई दिक्कत ना,
ठीक है? क्योंकि पंबन ब्रिज में अकेला वीडियो नहीं बना सकता कोई। वहाँ पे क्या है, हवा चल रही है, ऊपर से बारिश है, सब भीग गया है।
भेट जाए.
चलो महादेव महादेव।
तर चला मित्रांनो बघू शकता असं काहीतरी वातावरण. निघूया आता आपण इकडून. तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे का आपण समुद्राच्या जवळ आलो. हे बा हा इकडे समुद्र. हा हा समोर आता आपण बम्बन ब्रिज, बम्बन ब्रिजवर चाललो, जो की रामेश्वरमला बम्बन ब्रिज अटॅच करून ठेवलाय. म्हणजे आपल्या समुद्राच्या मधात ब्रिज आहे बम्बन ब्रिज, त्याच्या तिकडल्या साईडला हे रामेश्वरम आहे. हा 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 लय थंडी वाजू राहिली भाऊ.
आओ
हो लय बेकार. तर चला, आज जर थांबायला जागा नाही भेटली तर ते मेला तू.
झाला झाला.
वाटो लागून जाईन वाटोळं, काऊन की स्लिपिंग बॅग ओली, कपडे ओले, लगे लंका. तर चला मित्रांनो, पोहोचलो आपण श्रीलंका. सरमर रामेश्वरम, रामेश्वरमच्या तिकडून श्रीलंका. पण श्रीलंकाला जायला पासपोर्ट लागते, तसं नाही जाऊ शकत माणूस. एक तर बोटनं नाही तर मग प्लेननं. एक दिवस ते पण स्वप्न पूर्ण होईल, श्रीलंकाला पण जाऊया. हा मी आता बम्बन ब्रिजवर बघू शकता आता आता माझ्या चारी साईडनं समुद्र आहे. ए बाबा काय येडा माणूस आहे रे. तर मित्रांनो हे बघू शकता, इकडल्या साईडनं पण समुद्र, समोर पण समुद्र आहे, इकडल्या साईडनं पण समुद्रच आहे. आणि हा मित्रांनो आपल्या भारतातला सगळ्यात लास्टचा ब्रिज आहे. एक नंबर भावांनो, क्या बोलू भाई इनको भी. हा भावानो काय नजारा आहे तुम्ही पण बघा. तर मित्रांनो आता आपण मतलब आपल्या भारतातल्या सगळ्यात लास्ट ब्रिजवर आहे, जो की बम्बन ब्रिज आहे. बघू शकता आपल्या मागे हा सगळा ज्याच्यावर आपण उभा होतो पण एक नंबर मस्त. आणि हे बघा सगळ्या गाड्या चालल्या इकडून तिकडे. चला मित्रांनो, रामेश्वरम अजून बी सोळा किलोमीटर दूर आहे इथून, आणि तिथं जायला आपल्याला अजून पंधरा ते वीस मिनिटं लागतील रामेश्वरम जायला. चला इसके अंदर पाउच आता है, पाउच अंदर रखने के लिए.
हाँ उसमें देखना, वो तो ट्राई उसमें देख, वो है तो वो सामने थैली सी है,
ओके सेम. तर मित्रांनो, आपण आता रेनकोट घेतला हा की एकशे वीस रुपयाला आहे, बघू शकता. आणि हा यूज अँड थ्रो वाला आहे, पण याचं जर काम पडते आपल्याला हा पाऊच आहे.
ऐसा भी है।
अं, कौन सा रेड है घेऊ?
नहीं ये ले, ये वाला वाइट रेड नहीं, ये वाला ले, ये वाला मत ले, नहीं है ये वाला ले वाइट, या फिर ये तेरी मर्जी है।
अरे फोटो में रेड सही आएगा भाई. क्यों रेड नहीं है? ये लो.
हाँ पहन ले अपने उतर के, और क्या।
ओके. तर चला मित्रांनो, घेतला आता रेनकोट, आता हा घालतो. ओके मित्रांनो, मस्तपैकी इथे रेनकोट घेऊन शक- घेतला हा, बघू शकता तुम्ही मस्त. जगा भाई, जगा जगायला जागा भेटली नाही, आपण रामेश्वरम मध्ये. क्या क्या हुआ भाई?
अपना कॉन्टैक्ट निकाल लिया ना मैंने,
कॉन्टैक्ट निकाल लिया क्या?
अभी वो बता रहा लड़का, आप पहुंचो मेरी बात बताओ, अपन सस्ते में करेंगे ना भाई सब।
बराबर है, हम लोग कम बजट ट्रैवल पहले से.
हाँ अब देख, यहाँ ये बस स्टैंड है और हम डेढ़ किलोमीटर की दूरी पे हैं, और यहाँ पे एक यात्री निवास है जो हमें बिल्कुल कम पैसों में एक जगह देगा रहने के लिए।
हाँ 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 हाँ
वो सर्च कर रहा हूँ, उसने बोला सर्च करके लोकेशन पहुँचो, मैं फोन करता हूँ।
यात्री निवास. तो चला मित्रांनो, एक तर फायदा झाला आपल्याला.
ये ले, ये रहा यहाँ पे महेश्वरी भक्ति निवास। ये रामेश्वर मंदिर के बहुत पास है यार, ये तो देख तेरा सब वहीं से, अरे बहुत पास है यार, बहुत गजब। ये रामेश्वरम जी का मंदिर है, ये यहाँ पे ये रहा, और ये भक्ति निवास ओ आमने सामने ही है बिल्कुल। देख
कितने किलोमीटर पे बोल रहा है अभी?
ये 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 दो किलोमीटर है हमारे। देख ये रामेश्वर मंदिर, ये हमारी धर्मशाला,
हाँ हाँ बराबर.
गजब रहेगा यार हमारा तो।
तो चलो, अगर वो कांटेक्ट करेंगे तो बहुत सही बात है.
हाँ एक और देख लेता हूँ, एक और है महाप्रभु जी बैठे, वो यहाँ पे है, यहाँ भी जा सकते हैं,
ये नज़दीक है, यहाँ पे जाएंगे
ये भी नजदीक है, इनसे भी मिल लेते हैं, जाते जाते रास्ते में ही है, और उसके पास भी चले जाएंगे।
फिर. हाँ, जाते जाते रास्ते में चलेगा चलेगा कोई नहीं. तर चला मित्रांनो, जाऊया आता. तर सध्या लोकेशन बघितलं, समोर जायचं अजून इथून दोन किलोमीटर लांब आहे. चला मित्रांनो, इथं एक रूम आहे, ते की दोनशे रुपयामध्ये रूम आहे एका पर हेड. तर बघूया काय होते तर.
महाप्रभु जी बैठक आ जा।
ओके, तर हे आहे महाप्रभू बैठक त्याच्या अंदर. तर मित्रांनो, दोन ते तीन ठिकाणी पाहिले, आतापर्यंत आम्हाला रूम भेटली नाही. बघू शकता, इथं पण विचारलं आणि इथं पण म्हणले रूम अवेलेबल नाही. तरी ते रोमित भाऊ म्हणतात म्हणतात की थोडं मी विचारतोच, तर तरी ते बोल राहिले. आता राव थोडा टाईम झाला, त्याच्यानं रूम देऊन नाही राहिले लोक, काऊन की त्याला असं वाटते याला कुठे रूम भेटली नाही म्हणून आपल्याकडे आले.
कुठे थांबायचं <laughs> काही विषय नाही, देव सगळं बरोबर करते, देव चांगल्याच ठिकाणी पाठवून, एवढं तर शंभर टक्के गॅरंटी. तर चला वाट पाहू आणखी. तर भावांनो, आपण इथं आता गुरुद्वारामध्ये आलो आणि आपल्याला इथं परमिशन भेटली थांबायसाठी, काही विषय नाही. आणि भाऊ म्हणतात की तुला मी पाहिलं पण आहे, नक्की पाहिलं पण काही विषय नाही. तर म्हणजे कसं झालं हॉटेलचं, म्हणजे क्या हुआ?
आ, यहाँ पे दो प्रकार की सुविधा है और किसी प्रकार की कोई दिक्कत नहीं है।
दो प्रकार की. हम्म, हम्म.
एसी नॉन एसी दोनों रहता है और बहुत ही कम उसमें हमें यहाँ पे नॉन एसी मिल रही है।
कोई दिक्कत नहीं, एसी चाहिए भी नहीं वैसे, जरूरत भी नहीं है, बराबर.
आ, नहीं, जरूरत भी नहीं है। और टू हंड्रेड पर हेड में हमारा, आप दो तीन दिन चार दिन रुक सकते हैं, कोई दिक्कत नहीं, ठीक है।
टू हंड्रेड पर है. ठीक.
सब सुविधाएं हैं। भाई साहब यहाँ के हमारे रहने वाले मैनेजर साहब हैं और भगवान नानक जी की कृपा से सब कुछ सब ठीक है। जय श्री महाकाल।
तर मित्रांनो, विषय असा झाला की थांबायसाठी जागा भेटली, काही विषय नाही, हेच फार महत्त्वाची गोष्ट. कारण की आता सात साडेसातचा टाईम होत आला कमी जास्त, हा सात सोळा, तर आतापर्यंत थांबायला जागा नव्हती भेटली, तर आता इथं भेटली, बघूया आता काय तर. तर मित्रांनो, इथं आपल्याला थांबायसाठी रूम भेटली आणि मेन विषय काय झाला की रूम आहे ना, रूममध्ये चार्जिंगचा बोर्ड एकच आहे, जे की म्हणजे बोर्ड आहे ते एकच आहे आणि आम्हाला दोघं जणाला कसं चार्जिंग लावा तोच विचार पडला होता. तर चला दोन मिनटं रूम पाहिली आहे ना, तर भाऊ पाहिजे तिथं. क्या?
हाँ, वो अपना आधार कार्ड दे देना, वही ना।
अरे कोई दिक्कत
नहीं, दिखा दिया, दिखा दिया। हाँ, देख लो।
देख ले कोई नहीं. तर मित्रांनो चला आता सगळं पटापट सगळे सामान देऊ आता ठेवून. हा भाई चलो, पहिले सामान तो रखना पडेगा. मित्रांनो, हे भेटले आपले रूम, याचा काहीतरी दोनशे रुपये पर हेड किराया आणि आपला बेड हा भाऊचा. हे सगळं सामान दिलं ठेवून सगळं सगळं बिखरून आणि स्लिपिंग बॅग लवकरात लवकर खोलायला लागते, कारण की ते आहे ओली आणि ते सोकली पाहिजे फक्त आणि फक्त एवढीच हे आहे, लवकरात लवकर ते बी. तर पॉवर बँक चार्जिंग लावलं, एक टक्का चार्जिंग झालं पॉवर बँक आणि चार्जिंगच नाही आहे मग फोनमध्ये, मग फोनसुद्धा स्विच ऑफ पडलेला आहे. तर चला, आणि बघा तुमचा भाऊ कसा दिसते, चांगला दिसू राहिलो, काय पडलो फक्त. चला पटापट आपण आता आपण त्या गुरुद्वारामध्ये थांबलो आणि बाहेर आलो डोसा खायला. बघू शकता आता डोसा घेतला खायला आणि लय डेंजर बोलतात भाऊ इकडले, लय मोठ्या नावात. नॉर्मल नॉर्मल, बस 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 बस. तर चला मित्रांनो, आता डोसा खाऊया आणि मग समोर जाऊ. समोर काय, रूम समोरच आहे. मस्त, एक नंबर. डोसा खाल्ला आणि रूमवर आलो. आणि मित्रांनो डोश्याची किंमत होती नव्वद रुपये होती आणि नव्वद रुपयाच्या मानाने डोसा पण नव्हता, पण काही विषय नाही. आता आपण अन्नाला नाव नाही ठेवत आहे, पण विषय असं की ते ना तसं पाहून द्यायला पाहिजे असं एवढं आपलं म्हणणं होतं. तर काही विषय नाही, जाऊ द्या. आजचा दिवस तर मस्त गेला, एक नंबर. आणि रूम पण बरं झालं, आपल्याला रूम पण चांगली भेटली, काही टेन्शन नाही. गुरुद्वारामध्ये थांबलेला आहे आणि सगळं सगळं सामान आपलं ओलं आहे. हे बघू शकता इकडे सगळे कपडे ओले, ते पण तिकडे सगळे कपडेवाले. आणि स्लिपिंग बॅग आतमध्ये आणली, आतापर्यंत बाहेर वाहू घालली होती. तर ठीक आहे मित्रांनो, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.